राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राज्यात येत्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समितीसह महानगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या संपूर्ण नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरात रिपब्लिकन पक्ष कार्यरत असून नागालँड येथे रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष. येत्या काळात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आठवले साहेब जे आदेश देतील तो प्रमाण मानून कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कार्यकर्ते कामाला लागले आहेत. आज मुंबई सह्याद्री अतिथीगृह येथे रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटना सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र राज्य सचिव माननीय बी के कांबळे साहेब यांचा दूरध्वनीवरून संपर्कानुसार आज कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे शिष्टमंडळ कोल्हापूर जिल्ह्यात नवीन नेतृत्वाला संधी मिळावी या मागणीसाठी माननीय रामदासजी आठवले साहेब यांना भेटले आणि यावेळी आठवले साहेब यांनी जिल्हा नेतृत्व बदलाची मागणी तुमची मागणी रास्त असून लोकशाहीला धरून आहे, येत्या काळात नवीन नेतृत्वाला संधी देऊ असं आश्वासन शिष्टमंडळाला देत कोल्हापूर जिल्हा नवीन नेतृत्व बदलाचे स्पष्ट संकेत पक्ष नेतृत्व श्रेष्ठींनी दिल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षांच्या कार्यकर्त्याच्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष जानबा कांबळे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते किरण नामे, जिल्हा सचिव सतीश माळगे, दादा रियाज सय्यद मिया, राधानगरीचे कुंडलिक कांबळे, होलार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण पारसे, ज्येष्ठ नेते राजू भडंगे, प्रवीण आजरेकर, बाळासाहेब कांबळे, गणेश भोसले, रोहित कांबळे, जबीउल्ला सय्यद, सिकंदर शेख पहिलवान यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.